नमस्कार, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी आनंदाची बातमी. दिवाळीपूर्वी 35% पगारवाढ मिळण्याची शक्यता. तर जाणून घ्या तुमचा पगार आणि पेन्शन किती वाढणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता बेसिक सॅलरीत 20 ते 35% वाढ होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. दिवाळीपूर्वी वाढीव पगार मिळण्याचीही शक्यता दिसून येत आहे. सरकारचे लाखो कर्मचारी महागाईच्या वाढत्या दरामुळे त्यांच्या पगारात वाढीची मागणी करताना दिसून येत आहे आणि ही मागणी लक्षात घेऊन आता आठव्या वेतन आयोगाबाबत एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार भारतातील आता कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. सरकार आता लवकरच कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये वाढ करण्याच्या तयारीत आहे. देशातील 50 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी अनेक वर्षापासून त्यांच्या पगारात वाढ होण्याची वाट पाहताना दिसून येत आहे. 2024च्या बजेटमध्ये ही वाढ अपेक्षित होती, मात्र अद्याप अधिकृत घोषणा सरकारकडून झालेली नव्हती. सूत्रांच्या माहितीनुसार यावर्षी दिवाळीपासूनच कर्मचाऱ्यांच्या खात्यात आता वाढीव सॅलरी जमा होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांनी मागणी केली आहे की बेसिक सॅलरी किमान 26,000 रुपये असायला पाहिजे. काही अहवालानुसार पगारात आता 20% ते 35% वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे लेवल 1 कर्मचाऱ्यांचा पगार हा 34,560 रुपये तर लेवल 18चा पगार हा 4.8 लाख रुपये होऊ शकतो. भारतामध्ये आत्तापर्यंत 7 वेतन आयोग लागू झालेले आहे. शेवटचा म्हणजे 7वा वेतन आयोग 2014मध्ये तयार झाला होता. आता 8व्या वेतन आयोगासाठी सरकारकडून तयारी सुरू झालेली आहे. 1 कोटी 12 लाख कर्मचारी आणि पेन्शनर्सना आता या निर्णयाचा फायदा होणार आहे.